EVMच्या विरोधात राजाभाऊ ठाकूर यांची अलिबाग येथे रवींद्र राऊत सभागृहात शनिवारी 7 डिसेंबर रोजी पत्रकार परिषद. माणगाव येथे 9 डिसेंबर 2024 रोजी आयोजित केलेल्या जाहीर कार्यक्रमादरम्यान अनेक विरोधी पक्षातील दिग्गज नेत्यांची उपस्थिती, मान्यवर यांचे स्वागत समारंभ, EVM VVPAT याविषयी चर्चा तसेच माणगाव प्रांत कार्यालयात उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर करणार असल्याचे राजाभाऊ ठाकूर यांनी माध्यमांशी बोलताना दिली माहिती.
आपल्याला सर्वांना कल्पना आहेच, आता जे महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जो VVPAT आणि आपल्या EVM याच्यामुळे बाधित होऊन असंख्य उमेदवार पराभूत झाले. त्याच्यामध्ये मी देखील 193 श्रीवर्धन मतदारसंघामधून निवडणूक लढवित होतो आणि ज्या ज्या केंद्रांमध्ये 300, 400, 500 अशी मतं मिळायला पाहिजे होती त्या ठिकाणी 10, 12, 15 अशी मतं मिळाली आणि 100% शंकेला वाव आहे आणि शंका तर आहेच आहे, कारण ज्या ठिकाणी मतदान एवढं चांगलं पॉवरफुल होतं तिथे 10-12 मतं मिळणं चुकीचंच होतं. संपूर्ण म्हणजे ठीक आहे, एका ठिकाणी मी पराभूत झालो असेल, पण अख्ख्या महाराष्ट्रात जर आपण बघितले असेल तर बरेचसे दिग्गज जे आहेत त्या दिग्गजांना म्हणजे टार्गेट करून ज्या पद्धतीने पाडलं जातं त्या पद्धतीने पाडलेलं आहे आणि ते आपल्या लक्षात देखील येतं. जवळजवळ 8 वेळा निवडून येणारे आमचे बाळासाहेब थोरात, त्यांना देखील आपण बघितलं असेल तर त्यांना देखील पराभूत केले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण त्यांना पराभूत केले. आपल्या देशामध्ये सध्याची जी परिस्थिती आहे ती आपण सर्व आपल्या पत्रकार बंधूंना देखील माहिती आहे. तर ह्याच्यामध्ये आपण EVM हटाव ही मोहीम 100% आहे, पण जर EVM हटवलंच नाही, जसं मागे देखील EVM हटवलं नाही, मग त्याला पर्याय काय? तर त्याच्यासाठी आम्ही एक निवडणुकीचं प्रात्यक्षिक म्हणजे जो डेमो आपण म्हणतो, एक डेमो आपल्या काही मंडळींच्या सोबत, म्हणजे साधारण ज्या पद्धतीची निवडणूक प्रक्रिया एखाद्या केंद्रामध्ये होते तर त्या एखाद्या केंद्रातली संपूर्ण निवडणुकीची प्रक्रिया आम्ही डेमो स्वरूपामध्ये तिथे दाखवणार आहोत. आणि मी त्याच्यासाठी 30 बाय 30ची म्हणजे ठीक आहे, थोडीशी कमी जास्ती लांबी रुंदीची जरी रूम असेल, हॉल असेल, सरकारी रूम असेल तर चांगलं आहे. आणि ती आम्ही प्रांताधिकाऱ्यांकडे मागितले. मी त्यांना सांगितलेलं, म्हणजे सरकारी असेल तर त्याच्यामध्ये सरकारची जे काही भाडं असेल त्या दिवसाचं ते भाडं देखील द्यायला मी तयार आहे. आणि तिथे आपण एक डेमो दाखवणार आहोत आणि त्याच्यामध्ये सुधारित म्हणजे जी माझी अपेक्षा आहे की भारताचे महामहिम राष्ट्रपती असतील, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असतील, आपल्या निवडणूक आयोगाचे जे आयुक्त असतील, ह्या सर्वांना आमची विनंती राहील, हात जोडून विनंती त्यांना मी काय करणार आहे की ही जी निवडणूक प्रक्रिया आहे, कारण ठीक आहे आज आम्ही हरलो, उद्या इतर लोकांना पण, कारण प्रत्येकजण प्रत्येकाची परिस्थिती चांगली नसते. अनेक गावांमध्ये अनेक ठिकाणी आपण बघाल, एखादा चांगला माणूस असेल, एखादा चांगला लोकप्रतिनिधी असेल, त्याची परिस्थिती हलाखीची असली तरी गावकरी वर्गणी देणगी गोळा करून त्याला निवडणुकीला उभा करतात आणि त्याला निवडून आणतात. तर त्याच्यासाठी आम्ही त्यांना सांगणार आहोत की ही जी निवडणूक प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये बदल आणण्यासाठी आम्ही विनंती करणार आहोत आणि माझा आवाज किंवा जनतेचा आवाज हा आपल्या भारत देशाच्या राष्ट्रपतींपर्यंत, भारत देशाचे आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असतील त्यांच्यापर्यंत आणि इतर ज्या आपल्या आता जसं निवडणूक आयोग आहे त्यांच्यापर्यंत हा आवाज पोहोचला पाहिजे. आणि ही जी आम्ही एक प्रात्यक्षिक दाखवणार आहोत त्याच्यामधून ज्या पुढे होणाऱ्या निवडणुका आहेत ह्या पूर्णपणे निरपेक्ष होतील, त्याच्यामध्ये कुठली चूक राहणार नाही आणि ते डेमो आम्हाला दाखवायचा आहे. त्याच्यासाठी देखील मी तिथे परवानगी माहिती तारखेला, म्हणजे 26 तारखेचं पत्र आहे आणि हे 27 तारखेला जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे दिलेलं आहे आणि त्यांच्या इथून आम्ही परवानगी मागितलेली आहे जन आंदोलनाची. त्याच्यामध्ये EVMच्या विरोधात आणि VVPATच्या विरोधात जनआंदोलन केलं जाणार आहे. ते जे आंदोलन आहे त्याची तारीख त्यावेळेला आम्ही सांगितली नव्हती, पण सर्व पक्षीय लोकांशी चर्चा झाली, भरपूर लोकांचा पाठिंबा मिळाला. त्यात आपण बघत असाल तर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडनं आपल्याला पत्र आलेलं आहे पाठिंब्याचं या जनआंदोलनासाठी. भारतीय शेतकरी कामगार पक्षाकडनं पण आलेला पाठिंबा आहे. बच्चूभाऊ कडू त्यांचं देखील पत्र येते. हितेंद्र ठाकूरांची माझी स्वतःची चर्चा झालेली आहे. इतर मान्यवरांशी, प्रकाश आंबेडकर साहेब असतील, बाकी मंडळी आहेत, आपल्या शिवसेनेचे गीते साहेब पण त्या दिवशी आले, त्यांना दिलेले, उद्धव साहेबांकडे देखील हे आपली हे गेलेलं आहे आणि सर्व लोक ह्या EVMच्या विरोधात एकत्र येत आहेत. तर येत्या 9 तारखेला म्हणजे परवाच्या सोमवारी दुपारी 2 वाजल्यापासून माणगावला HP petrol pump आहे, मुंबई गोवा हायवेला नानोरी गाव आहे, त्या पेट्रोल पंपाच्या इथे एक आपली सर्व मंडळी जे आंदोलन करते आहेत, जे EVMच्या विरोधात आंदोलन करणार आहेत, ती सर्व लोक एकत्र येणार आहेत. त्या तिथे असंख्य म्हणजे पक्षाचे वेगवेगळे मोठे नेते देखील येतील आणि तिथून आंदोलन करते एकत्र येऊन त्या तिथे स्वागत सोहळा, म्हणजे आंदोलन कोण आंदोलक येतील त्यांचं काही स्वागत होईल किंवा जे मान्यवर येतील त्यांचं स्वागत होणार आहे. आणि त्या तिथून प्रांताधिकारी कार्यालय, मी परवा जाऊन आपले माणगावचे जे प्रांताधिकारी आहेत त्यांना देखील जाऊन त्यांच्या इथे पण जे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे ते त्यांना देखील दिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये त्या सभास्थळापासून त्या ह्याच्यामध्ये जाणारच आहेत, आपल्या प्रांतांच्या इथे निवेदन देऊन सह्या असतील किंवा ह्या EVMच्या विरोधात निवेदन तर देणारच आहेत, पण त्याच्या जोडीला सर्वात महत्त्वाचं मी त्यांच्या इथे एक हॉलची मागणी केलेली आहे 30 बाय 30ची. आपल्या जर आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल, 30 बाय 30चा हॉल आपण त्यांच्या इथनं मागितलेला आहे प्रांतांकडनं आणि त्याचे जे काही सरकारी भाडं असेल ते देखील मी भरण्यास तयार आहे. आणि ह्या कशासाठी मागितलं आहे की जी आताची जी निवडणूक प्रक्रिया, लोकांचं म्हणणं आहे EVM हटवा आणि आपली सिंपल जी जुनी पद्धत होती बॅलेट पेपरवरती तुम्ही निवडणुका घ्या, मग त्या निवडणुका कोणत्याही असो, अगदी ग्रामपंचायतीच्या असो, नगरपालिकेच्या असू दे, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा आपली विधानसभा असो किंवा लोकसभा असो, पूर्ण देशामध्ये लोकांचं म्हणणं आहे EVM हटवा आणि EVMच्या ऐवजी बॅलेट पेपरवरती तुम्ही निवडणुका घ्या.
पण जर जेव्हा भारत देश स्वातंत्र्य झाला नव्हता तेव्हा असंख्य आंदोलनकर्ते रस्त्यावर उतरत होते. इंग्रज मानायलाच तयार नव्हते. इंग्रजांनी तर अशा पद्धतीने परिस्थिती करून ठेवलेली की जो बाहेर निघेल त्यांच्या विरुद्ध आवाज उठवेल. आपल्याला माहिती आहे, अनेक लोकांना बलिदान द्यावं लागलं. आता ठीक आहे, ज्या वेळेला एखाद्या व्यवस्थेच्या विरोधात आपण जात असतात त्यावेळेला असंख्य अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागतं, असंख्य अडचणींचा सामना करावा लागतो. पण हे करत असताना ज्या वेळेला आपल्याला जर खरोखर कोणतीही क्रांती आपल्या जर आपण बघा, स्वातंत्र्य सैनिक जे होते त्यांनी ज्या वेळेला ठीक आहे वेळ आली, ज्या ज्या पद्धतीची वेळ आली त्या पद्धतीचा त्यांनी सामना केला आणि आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आता आपण जो प्रश्न विचारलात की उद्या सरकार मानेल की नाही मानेल, न्यायालय मानेल का नाही मानेल, हे पुढची गोष्ट राहिली. आपण प्रयत्नच जर केले नाही, आपण जर आपण पॉझिटिव्ह म्हणजे आपण विचारच केला नाही तर कसं कोण मानलं? आणि आता जो आपण महाराष्ट्राच्या इलेक्शनपासून असंतोष निर्माण झालेला जो आपण बघितला तर तो असंतोष एवढा उच्च ह्याला गेलेला आहे. आपण बघा, दर दिवशी फक्त सोशल मीडियावरती नाही, अनेक लोक रस्त्यावर उतरतात. आपल्याला माहिती असेल, आता पुण्यामध्ये आंदोलन झालं, परवाच्या दिवशी आपल्या उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती VG Kolse Patil साहेब ते देखील एका आंदोलनामध्ये सामील होते. त्यांनी देखील एक पुण्यामध्ये आंदोलन केलं. आढाव साहेबांचं आंदोलन चालू आहे. इतर लोक अनेक ठिकाणी आंदोलन करतायत आणि आम्ही त्याच पद्धतीने आंदोलन करणार आहोत. आम्ही प्रयत्न 100% करणार. आणि मी आपल्याला सांगतो, आज ना उद्या हे न्यायालयाला आणि आपल्या ज्या शासनाला, प्रशासनाला मान्य करावं लागेल आणि त्यांना जी
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.